हॅलो फ्रेंड्स, आपल्या डबल ओ अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर चला, तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी ह्या सेशनमध्ये मी सांगणार आहे. तुम्ही सर्व जे जण सर्वजण ज्याचा वाट पाहत होता, तुमची महा टी ई टी एक्झाम, त्याची डेट तुमची पहा, तुमची एक्झाम कधी ऑगस्टमध्येही जा होणार आहे. ठीक आहे. तसेच पहा, याची नोटिफिकेशन तुम्हाला जून जुलै या महिन्यामध्ये भेटून जाईल. नोटिफिकेशन त्या जून जुलै महिन्यात पडेल तुम्हाला. ऑगस्ट या महिन्यामध्ये तुमची ही एक्झाम होणार आहे. तर आता आम्ही या सेशनमध्ये तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे की तुम्हाला अभ्यास कसा करायचा आहे. ठीक आहे. पहा, अजूनही ज्यांनी कोणी अजूनही तुम्ही तयारी लाग तुम्ही तयारीला अभ्यासाच्या लागलेला नसाल, ज्यांनी अजूनही शून्यापासून ज्यांना अभ्यास करायचा आहे, ठीक आहे, काही हरकत नाही, कोणीही टेन्शन अजिबात घेऊ नका. अजूनही आपल्याकडे पहा जून जुलै ऑगस्ट म्हणजे पहा आपल्याकडे अंदाजे तीन महिने तरी आपल्याकडे आहेत. आपण जर व्यवस्थित प्रॉपर तुम्ही अभ्यासाचं नियोजन केलं, व्यवस्थितरित्या अभ्यास केला तर तुम्हाला इझिली तुम्ही ही जी तुमची महा टी ई टी एक्झाम आहे ती तुम्ही व्यवस्थितरित्या अभ्यास केला तर तुम्ही नक्कीच ती क्रॅक करू शकता. चांगल्या भरघोस मार्कांनी तुम्ही यशस्वी होऊ शकता. तर पहा, याआधी समजून घेऊया टी ई टी म्हणजे काय. टी ई टी म्हणजे तर तुम्हाला माहितीच आहे सर्वांना. पहा, टी ई टी म्हणजे असते शिक्षक पात्रता परीक्षा. ठीक आहे. मग आता आपण पहिल्यांदा काहींना तर अजून हेच माहित नसतं टी ई टी म्हणजे काय, त्याचा सिलेबस काय असतो, त्याचे सब्जेक्ट कसे असतात. ठीक आहे. तर थोडक्यात मी आता तुम्हाला ह्या सर्व सेशनमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की टी ई टी म्हणजे काय थोडक्यात सांगते, तसेच अभ्यास कसा करायचा आहे हे तुम्हाला सांगते. ठीक आहे. पहा, टी ई टी हे काय आहे नेमका पॅटर्न हे आपण जाणून घेऊयात. टी ई टी ही काय आहे, परीक्षेचं नाव तुम्हाला माहितीच आहे, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा. ही राज्यस्तरीय परीक्षा आहे आणि तुमची सी टी एट असते ती तुमची होल इंडियामधली परीक्षा असते, केंद्रीय असते. ठीक आहे. पहा, यामध्ये पेपर दोन प्रकारे असतात. तुमचा पेपर वन एक असतो आणि तुमचा पेपर टू एक घेतलेला असतो. पहा, पेपर वन असतो तो प्राथमिक स्तरासाठी असतो. ठीक आहे, म्हणजे ते पहिली ते किती पाचवी पर्यंतचे जे शिकवतात त्यांच्यासाठी असतो. ठीक आहे. आणि जो पेपर टू असतो तो उच्च प्राथमिक शिक्षक साठी असतो. हे दोन सेशन मध्ये पेपर घेतले जातात. पहा, ही परीक्षा तुमची ऑफलाईन पद्धतीने घेतली जाते. पहा, म्हणजे तुमचा पेन आणि कागदच्या सहाय्याने ही तुमचं ऑफलाईन पद्धतीने योग्यरित्या ही पेपर कंडक्ट केला जातो. पहा, याआधी म्हणजे कसे एकशे पन्नास प्रश्न असतात पहा, आणि त्याला एकूण मार्क देखील एकशे पन्नास असतात. म्हणजेच थोडक्यात काय, एक तुमच्यासाठी अजूनही चांगली सुवर्ण संधी पहा, म्हणजे या परीक्षेमध्ये तुमची जी टी ई टी एक्झाम आहे त्यामध्ये निगेटिव्ह मार्क सिस्टीम नसते. ठीक आहे. पहा, प्रत्येक योग्य उत्तरासाठी प्लस एक असतो. मी आता सांगितलं निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम नसते याच्यात. यासाठी तुम्हाला वेळ किती असतो, दोन तास तीस मिनिटे, म्हणजे जवळ म्हणजे तुमच्या थोडक्यात अडीच तासाचं तुमची ही एक्झाम असते. पहा, अजूनही तुम्हाला काही जास्त इन्फॉर्मेशन पाहिजे असेल, कसं कंडक्ट करतो, मागच्या वर्षीचे क्वेश्चन पेपर वगैरे, तर तुमचे जे अधिकृत संकेतस्थळ त्यांनी दिले, ऑफिशियल वेबसाईट आहे ही W W W dot Maha T E T dot in ही तुमची ऑफिशियल वेबसाईट आहे. याला तुम्ही भेट देऊन तुम्हाला योग्य व्यवस्थित तुमची इन्फॉर्मेशन तुम्हाला पाहिजे भेटेल अजून. ठीक आहे, चला नेक्स्ट पाहूयात आता ह्याचा सिलेबस कसा असतो. पहा टीईटी मध्ये तुम्हाला मी सांगते, पहा सिलेबस मध्ये काय काय असतं, तुमच्या विषय काय काय असतात पाहूयात. ठीक आहे, पहा पहिला विषय तुमचा असतो मराठी. पहा तुम्हाला टीईटी मध्ये तुम्ही दोन दोन तुम्ही भाषा तुम्हाला निवडायची असतात. शक्यतो मी तुम्हाला एक ॲडवाइस देईन की तुम्ही पहिली भाषा आपली मराठी निवडा आणि दुसरी जी भाषा आहे ती इंग्रजी निवडा, कारण या प्रत्येक भाषावर प्रत्येकी तीस मार्कात क्वेश्चन विचारले जातात. पहा ह्याचं कसं ते विश्लेषण आहे मी तुम्हाला ते कसं क्लासिफाय होतं ते मी तुम्हाला सांगते थोडक्यात. मराठीसाठी तीस प्रश्न विचारले जातात. दुसरी भाषा तुम्ही जर इंग्रजी निवडा, ठीक आहे, इंग्रजीसाठी अगेन तुमचे तीस मार्क विचारले जातात. बाल विकास व अध्यापन तुमचा तिसरा त्यातला सब्जेक्ट आहे, ठीक आहे, व अध्यापन थोडक्यात याचे पण तीस प्रश्न विचारले जातात. चौथा तुमचा आहे अंकगणित, ठीक आहे, कोणता आहे अंकगणित, त्याच्यावरती देखील तीस प्रश्न. म्हणजे ते सिलेबस कसा क्लासिफाय करतात हे मी तुम्हाला सांगत आहे. हे परिसर अभ्यास, ठीक आहे, याच्यावर तुम्हाला तीस प्रश्न विचारले जातात. म्हणजे पहा तुमचे टोटल किती होतात बरं मला सांगा, दीडशे प्रश्न असतात, तीन पाचशे पंधरा, दीडशे मार्कांचा तुमचा पेपर होतो. समजलं तुम्हाला? हे तुमचे प्रश्न सांगितलेत मी तुम्हाला. म्हणजे हे दीडशे जे प्रश्न आहेत ते टोटल किती मार्कांना विचारतात तुम्हाला, दीडशे मार्कांसाठी विचारले जातात. ठीक आहे, समजलं तुम्हाला? प्रश्न प्रत्येक प्रश्न एका मार्काला असतो. पहा मग मराठी तीस मार्काचे असतात क्वेश्चन येतात, इंग्रजी तीस, बालविकास व अध्यापन तीस साठी येतं, अंकगणित आणि परिसर अभ्यास हा तुमचा टीईटीचा सिलेबस आहे. ठीक आहे, पहा आता तर त्या मराठीसाठी तुम्हाला सिलेबस काय काय आहे मी सांगितले आहे. मराठीच्या मराठी विषयामध्ये तुम्हाला कशा कोणत्या कोणत्या टॉपिकवर प्रश्न विचारले जातात ते सिलेबस सांगितले आहे. भाषेचे ज्ञान, काळ, वाक्याचे प्रकार, पूर्वसर्ग आणि लेख, तुलना, पदवी, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष भाषण, हे सगळे वाक्यांशांचा वापर, आकलन, रचना, शब्दसंग्रह हे सगळे विचारलं जातं. पहा तसेच अंकगणित व बुद्धिमत्ता हे कशाला येतात, तीस ला येतात. मी तुम्हाला आत्ताच सांगितलं हे अंकगणित असतात त्याच्यावर तीस प्रश्न येतात. ठीक आहे, तसेच पहा त्या अंकगणित आणि बुद्धिमत्ता.
मध्ये काय येतात तुम्हाला दशांश, सरासरी, तुम्हाला तसेच तुम्हाला वेग आणि अंतर, तुम्हाला लसावी मसावी विचारला जातो, संख्या प्रणाली, टक्केवारी, हे सगळे टॉपिक ह्याच्यामध्ये तुमचा समावेश आहे याचा. त्याप्रमाणे पहा नंतर तुमचा बाल विकास आणि अध्यापन शास्त्रामध्ये तुम्हाला मुलांचा विकास कसा होतो, योग्यता, आवड, व्यक्तिमत्व विकास, विकासाचे परिणाम, विकास समजून घेणे, हे सर्व तुम्हाला तुमचे टॉपिक हे त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत. पहा मी तुम्हाला इथं सिलेबसमध्ये अंडर कोणकोणते पॉइंट आहेत ते सांगितले आहेत. पहा पर्यावरण अभ्यास पहा, त्यामध्ये तुमचे आमचे अन्न, पोषण, हवा, पाणी, पृथ्वी, आकाश, आपला देश, संस्कृती, माझे कुटुंब, हे सर्व विषय त्यामध्ये असतात. ठीक आहे, आता पहा अभ्यास कसा करायचा. तर मी तुम्हाला काय सांगितलं, ठीक आहे, मी तुम्हाला आताच काय सांगितलं की हे जे तुम्हाला विषय आहेत, मराठीला तीस प्रश्नासाठी येतं, इंग्रजी तीस येतं, बालविकास तीस येतं, अंकगणित तीस येतं, तुमचा परिसर अभ्यास हे किती मार्कासाठी येतो, तुमच्या तीस मार्कासाठी येतं. ठीक आहे, मग आता अभ्यास कसा करायचा. आता तुम्ही तुमच्याकडे तुम तुमचं कोणत्या विषयाचं नॉलेज जास्त आहे, तुमचे प्लस पॉईंट आणि तुमचे मायनस पॉईंट कोणते आहेत हे तुम्हाला स्वतःला माहीत असतं. पहा मग आपण कसं अनालायसिस करायचं, तुम्हाला कसे मार्क तुम्ही जास्तीत जास्त पाडू शकता, कोणत्या विषयावर कसा फोकस किती करायचा ते तुम्हाला आता मी व्यवस्थित सांगते. पहा हे टोटल पन्नास एकशे पन्नास ला हे झालं तुमचं. पहा सर्वांनाच आपली मातृभाषा मराठी, पहा सर्वांनाच मराठी हा विषय सगळ्यात इझी जातो. ठीक आहे, आपण तुमचे प्लस पॉइंट काउंट करूया, तिकडे इकडे तुमचे मायनस पॉइंट. पहा मग कसं करायचा अभ्यास. पहा मराठी तुमचा प्लस पॉइंट मानायचा, मराठी ही भाषा पण आपली लँग्वेज आहे, आपल्याला सर्वांना जमतं, हा प्लस पॉइंट मांडायचा. ठीक आहे, तीस पैकी तुम्हाला पंचवीस हे प्रश्न आलेच पाहिजेत असा अभ्यास करायचा. प्लस पॉइंटच आहे ना आपला मराठी, मराठी तुमचा जास्त जायची गरजच नाहीये. ठीक आहे, हा मराठी तुमचा प्लस पॉइंट मानायचा. पहा इंग्रजी म्हणजे कसं असतं, आपलं इंग्रजी थोडंसं लेवल कमी असते. ठीक आहे, आपलं इंग्रजी थोडंसं अडखळत असतं, कच्चं असतं. ठीक आहे, आपण ह्याला निगेटिव्ह पॉइंट मध्ये ठेवूयात. पण पहा निगेटिव्ह पॉइंट मध्ये इंग्रजी ठेवला ना तर तुम्ही तुमचं जे अंकगणित आहे ते तुमचा प्लस पॉइंट आलाच पाहिजे, ह्या हिशोबाने तुम्ही अभ्यास करायचा. ठीक आहे, समजा निगेटिव्ह बाबा ठीक आहे, इंग्रजीमध्ये तुमचे तीस प्रश्न आहेत ना, आपण निम्मेच धरूया. ठीक आहे, तुमचे पंधराच प्रश्न तुम्ही बरोबर सॉल्व्ह करायचे, पंधरा प्रश्न आले पाहिजे बरोबर. ठीक आहे, आता पहा बाल विकास पण सोपा आहे, हे काय हार्ड नाहीये, ह्याला आपण प्लस पॉइंट मध्येच तुम्ही ठेवायचं. ठीक आहे, हे पण आपण प्लस पॉइंट मध्ये ठेवलं म्हणजे हे पण तुमचे पंचवीस आले. ठीक आहे, पहा मग अंकगणित मी काय सांगितलं आता, इंग्रजी जर तुमचे निगेटिव्ह मध्ये ठेवलं असेल तर हे तुम्हाला परफेक्ट करायचंच आहे, हे तुमचा पॉझिटिव्ह मध्ये आलंच पाहिजे. ठीक आहे, आपल्याला एक्झाम क्रॅक करायची आहे ना, सो आपल्याला काही ना काही कुठे लक्ष द्यायचंय मी तुम्हाला ते सांगते. मग अंकगणित काय करायचं, तुम्ही प्लस पॉईंट ठेवायचं. ठीक आहे, पहा मग अंकगणित मध्ये तुम्हाला पंचवीस तुमचे क्वेश्चन योग्यरित्या तुम्ही सॉल्व्ह करायचे. ठीक आहे. आणि परिसर अभ्यासमध्ये मी म्हणते पहा, परिसर अभ्यासमध्ये काय तुमचं सगळंच असतं, तुमचा इतिहास असतं, राज्यशास्त्र असतं, तुमचे बरेच भूगोल असतो, तुमचे बरेच विषय ह्यामध्ये कंडक्ट करतात. आता मी म्हणते की परिसर अभ्यासमध्ये तुम्ही काहीच अभ्यास केला नाही बाबा, परिसर अभ्यास ह्या टॉपिकचा, मग तीस प्रश्नापैकी तुम्ही सगळे ठीक आहे, तुम्ही सगळे आपण ढगात गोळ्या मारल्या किंवा तुम्ही अंदाजे सॉल्व्ह केले, ठीक आहे ना, अंदाजे सॉल्व्ह करून ऍटलिस्ट तुमचे दहा तर क्वेश्चन बरोबर येतील. ठीक आहे, ते पण आपण नको पकडायला. पहा मग हे टोटल किती आले इथपर्यंत तुमचे पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंच्याहत्तर अधिक पंधरा किती आले तुमचे पंच्याहत्तर अधिक पंधरा म्हणजे हे पाच सात आठ नऊ आले, नव्वद आले का? आले का नव्वद? पंच्याहत्तर अधिक दहा पंच्याऐंशी अधिक पाच नव्वद. ठीक आहे, म्हणजे पहा आपण जर फक्त तुमचे प्लस पॉईंट मायनस पॉईंट तुम्ही इझिली तुमची तुम्ही किती करू शकता, नव्वद तर क्रॅक करू शकता. समजलं? म्हणजे तुम्ही नव्वद तर मार्क सहजरित्या तुम्ही पाडू शकता. पहा तुमची जी महा टीईटी आहे, आपली जी टीईटी शिक्षक पात्रता भरती आहे त्याच्यामध्ये एवढे काही हार्ड लेवल नसते. ठीक आहे, सो नव्वद क्रॅक तुम्ही व्यवस्थित करू शकता. तुम्ही जर नव्वद शंभरच्या वर गेला, आपण हे तर परिसर अभ्यास पकडलंच नाही, तुम्ही जर ह्या परिसर अभ्यास वगैरे अजून बाकीचा जर अभ्यास केला तर पहा तुम्ही शंभरच्या वरती गेला. मी नव्वदचं सांगितलं, आपण परिसर अभ्यास पकडलं नाही, फक्त आपण थोडंसं अनालायसिस केलं, मग तुम्ही नव्वद क्रॅक झाला म्हणजे तुम्ही यशस्वीरित्या पास झाला असं म्हणता येईल. ठीक आहे, कारण आपला पेपर असतो दीडशे मार्काचा. समजलं सर्वांना? सो पहा तुम्हाला जर इंग्रजी अवघड जात असेल तर तुम्ही मराठी बालविकास तर हे आपलं हे इझीच आहे. तुम्ही अंकगणिताचा देखील जास्तीत जास्त अभ्यास करा. परिसर अभ्यासात परिसर अभ्यास या सब्जेक्टचा तुम्ही थोडा थोडा अभ्यास केला, ॲज अ रेग्युलर थोडाच वेळ द्या ह्या सब्जेक्टला, तरी तुमचा बरोबर तुम्ही शंभर मार्क पाडू शकता. ठीक आहे, आजच्या सेशनमध्ये पहा मी काय काय सांगितलं तुम्हाला. तुमची पेपर कधी तुम्हाला जून जुलैमध्ये नोटिफिकेशन पडेल, ऑगस्टमध्ये तुमची एक्झाम कंडक्ट होईल. तसेच पहा तुम्हाला अभ्यास कसा काढायचा ह्या फुल सेशनमध्ये पाहिलं पहा. तसेच तुम्हाला जर अजूनही काही तुम्ही बॅचेस जॉईन करू शकता, आमच्या बॅचेस आहेत पहा आमच्या डबल ओ अकॅडमीमध्ये डबल ओ अकॅडमीमध्ये आम्ही सर्व बॅचेस चालू केलेले आहेत. तसेच आम्ही महा टीईटी, तुमची टीईटी द्या असो, तुमची सी टी एट असू द्या, आम्ही एक जून पासून बॅच आत्ता सुरू केलेल्या आहेत. ज्यांना कोणाला बॅचेस जॉईन करायच्या आहेत स्पर्धा परीक्षेचा, जे कोणी सिरियसली अभ्यास करणारे कॅन्डिडेट आहेत त्यांनी अवश्य आमच्याशी संपर्क साधा आणि जे डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक वगैरे जे प्रोव्हाइड केलेले आहे त्याच्याशी आम आमच्याशी संपर्क साधा. तसेच प्ले स्टोअरवरून डबल ओ अकॅडमी ॲप तुम्ही इन्स्टॉल करू शकता, त्यामध्ये तुम्हाला सर्व ज्या बॅचेस आहेत त्याची नोटिफिकेशन, बॅचेस कधी स्टार्ट झाल्या आहेत, तुमचे ॲडमिशन वगैरे सगळे तुम्हाला तिथं डिटेल्स मिळतील. धन्यवाद.